नमस्कार, आज मी बनवणार बनवणार आहे सात काप्याचे घावणे आणि तो एक पारंपरिक खाद्यपदार्थ आहे कोकणातला. तर चला बघूया. हे मी तांदूळ ना पाच तास भिजत ठेवलेले, रेशनचे तांदूळ आहेत, जाडे तांदूळ. तर ते मी आता ना मिक्सरमध्ये असे बारीक वाटून घेणार आहे. थोडे थोडे करून मी दोन वेळा वाटणार आहे, पण त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचे. ते आता मी वाटून घेते. हे असं बारीक वाटून घेतलं आहे, तर मी ओतून घेते टोपात आणि व्यवस्थित पाणी घालून पातळ करून घेते ते पीठ.
याआधी आम्ही घावण्यांचा व्हिडिओ केला आहे, त्यात तुम्हाला बाकी पूर्ण पूर्ण रेसिपी मिळेल घावण्यांची.
बघू शकता. हे बघा,
एक प्रकारे घावणेच करायचं आपल्याला आणि आतमध्ये काहीतरी असतं ना, गुळ खोबऱ्याचं सारण असतं.
हां, गूळ खोबऱ्याचं सारण. हो
ही आपली पारंपरिक आहे ना पद्धती?
हो, पारंपरिक पद्धत आहे. आता तेवढी असे लोक कोण करत नाहीत, पण गणपतीत वगैरे असे बनवतात गोडाचा पदार्थ हो म्हणून.
हां, गणपतीत बनवतात ना,
आता याच्यामध्ये ना मी मीठ टाकून घेते. याच्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं अंदाजाने.
अंदाजाप्रमाणे आपल्या थोडंसं.
हे आता व्यवस्थित तयार झालं आहे. जास्त एकदम पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही ठेवायचं, असं मीडियम असं करून घ्यायचं, म्हणजे ते तव्यावर घालायला बरे पडतात. आता मी ही झाकून ठेवते आणि आपला खोबऱ्याची तयारी करून घेऊया. आता मी एक नारळ घेतला आहे, तो आता फोडून घेते.
आमच्याकडे वरच्यावर बनत असतात सात काप्याचे घावणे, आम्हाला सगळ्यांना आवडतात, आम्ही बनवत असतो.
हो, कारण मला सवय आहे ना, मी माझ्या आई वगैरे च्या हातची मी खाल्लेले आहेत ना, तर मला हे एक पद्धत म्हणजे हे घावणे आवडतात असे गोड.
हं, आणि तुझ्यामुळे आम्हाला आवड लागली, तू बनवतेस म्हणून.
हां, आणि ती मी मध्ये मध्ये मी बनवते.
पौष्टिक पदार्थ आहे, चांगला पदार्थ आहे.
हो हो.
नाश्त्याला मस्त कधीतरी आपल्या रविवारचं करायला काही हरकत नाही.
आता शक्यतो काय झालं आहे, भिडं पण नाही राहिले कोणाकडे, नॉनस्टिक पॅन आलेत ना, त्याच्यामुळे भिडंही नाही आता मिळत नाही, कोण ठेवत नाही.
हो. आणि हो, बिड्यावरतीच हे करतात ना?
पण माझ्याकडे आहे भिडं. भिड्यावर व्यवस्थित होतात, मग एकदम मस्त होतात घावणे.
हां.
नारळ झाला फोडून मस्तपैकी.
नारळ फोडून झाला, आता मी तो किसून घेते विळीवर.
पाणी परत निघालं नारळातून. छान.
हो, पिळून टाकते. खोबरं किसून घेते आता मी. आणि मी ना एक पूर्ण नारळ असा किसून घेणार आहे. हे मी गूळ घेतलं आहे, ते पण आता विळीवर असं चिरून घेते, ते पातळ पातळ एकदम असं. खडे वगैरे नाही पा हे करायचे, असं एकदम बारीक असं चिरून घ्यायचं. आता वाटीच्या प्रमाणाने ना मी खोबरं मोजून घेते.
दोन वाट्या म्हणजे घेणार ना आपण?
हो, दोन वाट्या,
तेवढंच झालं बरोबर.
बरोबर दोन वाट्याच झालं आहे.
आणि गूळ पण साधारण तेवढंच.
हां, एक वाटी घेणार गूळ, जास्त नाही नाही घेणार.
अच्छा, गूळ एकच वाटी.
हो,
दोन वाट्या खोबरं घेतलं तर एक वाटी
हां, एक वाटी गूळ.
असं घेतलंस तू.
हां, हे चिमूटभर ना मी मीठ पण टाकून घेते आणि अर्धा चमचा वेलची पूड.
वेलचीची पूड ना?
हो
हे सगळं आधीच टाकून घ्यायचं.
हो. आता गॅस लावला आहे. आता आता मी कढईमध्ये सगळं ना सगळं एकत्र करून घेते.
हे जसं मोदकाच्या आतमध्ये सारण असतं ते तेच सारण आहे का फक्त?
सारण हो, सेम तसंच आहे, तसंच आहे. हो
अच्छा, फक्त ते घावण्यात भरलं जातं.
हो,
पण टेस्टी लागतात ना? मस्त लागतात.
मस्त लागतात, खूप छान लागतात.
एकदा तरी करून बघायला काही हरकत नाही.
हो हो हो
ज्यांनी कधी केलं नसेल, ज्यांनी कधी आहे ना, ज्यांनी कधी केलं नसेल तर त्यांनी एकदा तरी करून बघा, आवडतात की नाही ते.
हो हो, मस्त लागतात खूप.
थोडंसं मुलांना आपल्या ह्या जुन्या परंपरेतलं खा खाणं सगळं जरा खाऊ घाला बनवून, नाही ना?
हो, आता कसं आहे, कोणाला शक्यतो माहिती नाही आहे, या गोष्टी विसर विसरत चाललेत.
नवीन या काही हां हो. पण काही काही मी बघितले, काही काही ना तर कोकणात काही हॉटेल्स झालेत ना, त्या हॉटेलमध्ये हां या गोष्टी अशा सात काप्याचे घावणे, परत ते खापरोळी खापरोळी शिरवाळे, पातोळ्या वगैरे अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत ना, त्या मिळायला लागल्या आहेत.
तिथे मिळतं ना, मिळतात. खापरोळी, शिरवाळे. हां,
म्हणजे पिझ्झा बर्गरचा जमाना आलाय ना, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी मुलांना आवडत नाही.
हो, त्याच्यामुळे हे एवढं असं कोणाला आवडत नाही आणि बनवून दिलं तर आवडेल.
हां ब हां बनवून दिलं तर आवडणार, नक्कीच आवडणार.
हां, हो,
हां, लहानपणापासून सवय लावली तर आवडणार या गोष्टी, नाहीतर नाही.
आवडतं.
सगळं असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं ना मस्त.
हां, एकत्र करून एकजीव करून घ्यायचं सगळं मस्त असं गूळ खोबरं.
काय जास्त साहित्य लागलं नाही ना? गूळ, खोबरं, तांदूळ बस ना?
नाही नाही, बस.
तांदूळाचे म्हणजे ता तांदूळ रेशनिंगचे पण रेशनिंगचे तांदूळ.
हां हां हो, रेशनचे तांदूळ, जाडे तांदूळ नाही, चिकट तांदूळ वगैरे नाही वापरायचे, हे जाडे तांदूळच वापरायचे, जुने असतील तेवढे.
हां, अच्छा बारीकचे तांदूळ वापरायची पण गरज नाही आहे.
हे असं मस्त एकजीव झालं आहे बघा,
कलर बदलला ना? कलर बदलला की समजायचं झालं म्हणून ना, म्हणजे मिक्स झालं असं.
कलर बदलला आहे, झालं म्हणून. हो झालं आहे. आता मी हां बारीक कापून घेतलं ना की मेल्ट होतं चांगलं.
आणि गूळ का मेल्ट होतं लगेच ना, वेळ लागत नाही.
आता मी एक थंड करून घेणार आहे, गॅस बंद करून जरा वेळ. भिडं ठेवलं आहे तापत आणि चांगलं तापलं आहे पण. आता मी तेल लावून घेते. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं म्हणजे चांगला उचलतो.
घावणे करून घेते ना?
हो, आता घावणं टाकते तव्यावर, बिड्यावर, व्यवस्थित ढवळून. आता घावणं ना होत आला आहे. आता एका साईडने ना मी असं गूळ खोबरं मिश्रण टाकून घेते. असं एक साईडने असं पसरून घ्यायचं.
जे आपल्याला जेवढं हवं तेवढं टाकायचं का ना?
हां, आपल्याला हवं गोड आवडत असेल ना तेवढं टाकायचं, नाहीतर हे पूर्ण याच्यामध्ये गूळ खोबरंच असणार आहे ना, सगळे गोडच होणार आहेत. असा करून घ्यायचा.
घावणं मस्त क्रिस्पी झालं असं एकदम.
हो, आता या साईडला तेल लावून घ्यायचं.
अच्छा, आता एका साईडने झालं म्हणजे.
हां, आता एका साईडने झालं. आता एक साईडने झालं आहे. आता ह्या साईडने गूळ गूळ खोबरं असं लावून घ्यायचं.
आता ही साईड पलटायची अशी.
हो, असं करायचं.
आता परत ह्या साईडला लावायचं.
हो, आता इकडनं तेल लावायचं.
असे सात काप हे करून घ्यायचे ना.
हां, सात कप्पे करून घ्यायचे. आता ह्या साईडला लावून घ्यायचं.
या प्रोसेसला बराच वेळ लागतो है ना.
हो, वेळ लागतो, खायला पण तेवढंच छान लागतं.
छान लागतात ना.
हो हो, गोड आवडणाऱ्यांना आवडणार खूप. गोड ज्यांना आवडतं ना करायला हरकत नाही.
हां, ज्यांना गोड आवडतं त्याने करायला हरकत नाही, पण जरा प्रॅक्टिस पाहिजे करायला व्यवस्थित, तर जमणार.
हो, असं.
आता परत इकडे ना असं असं सात सात थर सात थर लावून घ्यायचे.
आता परत इकडनं असं सात वेळा सात थर लावून घ्यायचे.
मोजायचे हा थर, नाही तर कळत नाही, तर दहाचे बारा थर होतील.
हो, आणि भरपूर असा जाड होतो तो.
I think एक एक खा खाऊ शकतो माणूस, एक माणूस
एक खाल्ला ना, एक खाऊ नाही शकत, अर्धा खाऊ शकतो.
एक खाल्ला तर पोट भरेल ना एकदम पूर्ण.
भरपूर, हां, एकदम मस्त पोट भरणार.
कारण गुळ गोड असल्यामुळे परत.
हो, आता इकडनं असं लावून घ्यायचं.
तुम्ही नुसता व्हिडिओ बघू नका, तुम्ही पण करून बघा रेसिपी
हो,
आणि आम्हाला नक्की आवर्जून सांगा कसे झाले ते.
कशी झाली. थोडं गूळ असल्यामुळे ना एक साईडला ते लागतात.
ठीक आहे, लागू दे, सगळंच काय परफेक्ट होतं असं नाही आहे ना, चालतं.
हां, तेच. आता ना झाले, आता मी काढून घेते. मस्त असे सात कप्प्याचे घावणे तयार आहेत बघा. तुम्हाला सुद्धा आवडले ना तर तुम्ही नक्की करून बघा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.